राज्यातील सरकारी शाळांना CBSE अभ्यासक्रम लागू, शिक्षण मंत्र्यांची सभागृहात घोषणा. राज्यातील राज्य शिक्षण मंडळांच्या शाळांना CBSE अभ्यासक्रम लागू करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत आणि विशेष म्हणजे यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून स्टेट बोर्ड शाळेतील विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात CBSE pattern लागू करण्यात येतो आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षापासून CBSE pattern लागू होणार असून राज्यातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीला लागावी या हेतूने सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. राज्याचे शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी या संदर्भात आज सभागृहात माहिती देत घोषणा केली आणि विशेष म्हणजे यापूर्वी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या समवेत झालेल्या बैठकीनंतर त्यांनी राज्यात CBSE pattern लागू करण्यासंदर्भात आढावा सुरू असल्याचं म्हटलं होतं. राज्य अभ्यासक्रम आराखड्याला शालेय शिक्षण विभागाशी संदर्भात सुकाणू समितीने मान्यता दिलेली असून मंत्री दादा भुसे यांनी विधान परिषदेतील प्रश्नावर लेखी उत्तरे देत माहिती दिली. भाजप नेते आणि आमदार प्रसाद लाड यांनी विचारलेल्या प्रश्नांना मंत्री दादा भुसे यांनी हे उत्तर दिले. राज्यातील इयत्ता 3री ते 12वीच्या शाळांसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या CBSE अभ्यासक्रमाच्या आराखड्याला सुकाणू समितीने मान्यता दिली का, असा प्रश्न आमदार प्रसाद लाड यांनी विचारला होता आणि यावर CBSE अंतर्गत पाठ्यपुस्तके मराठीत उपलब्ध करून दिली जाणार असून 1 एप्रिलपासून या सत्राची सुरुवात करण्यात येणार असल्याचं दादा भुसे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.